हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आनंदात? आम्ही पण आनंदात. आज मक्याच्या दाण्यांची भजी करायची आहेत. आज पावसाळी रेसिपी आहे तर ती दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला तर मग करूया आपण कॉर्नची भजी. खूप छान लागतात, खूप टेस्टी असतात आणि पावसाळ्यात खाताना खूप मजा येते. तसं तर कॉर्न मला तर बाजारात एनी टाईम म्हणजे तिन्ही सीझनला दिसतात, पण पावसाळ्यात जरा जास्त असतात. आज आपण कॉर्नची भजी करणार आहोत. तुम्ही बघू शकता आता पावसाळा आहे तर कॉर्न भरपूर बाजारात विकायला येतात, त्यामुळे खूप स्वस्त पण असतात, जास्त महाग पण नसतात. कॉर्नची भजी आणि त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. हे प्रमाण कॉर्नचं म्हणजे मक्याच्या दाण्यांचं आणि कांद्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, भजी तेवढी टेस्टीच असतात. त्यामुळं समजा जर कॉर्न जास्त झाले किंवा कांदा जास्त घातला, कधीतरी कॉर्न कमी असतात, भजी खायची असतात तर कांदा जास्त घालून सुद्धा आपण कॉर्नची भजी करू शकतो. किती सुंदर देवाने प्रत्येक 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 गोष्टीला सौंदर्य दिलेलं आहे. आता याचे सगळे मी दाणे काढून घेणार आहे. एक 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 साईडने सोलायला घेतले ना की सगळे निघतात पटपट पटपट पटपट. आणि जास्त काही साहित्य पण नाही लागणार, फक्त थोडीशी ओली मिरची लागणार आहे. आणि हे कांदा तर तुम्हाला दाखवलेला आहे, कोथिंबीर आणि जे मसाले आहेत जिरं, धणे, ओवा आणि बेसन थोडंसं, तांदळाचं पीठ असलं तर घाला, नसलं तर नाही घातलं तरी चालेल. एवढंच लागणार आहे. त्याच्यामध्ये छान मस्तपैकी बाहेर पाऊस आणि मक्याची भजी आणि चहा मस्तपैकी आस्वाद घ्यायचा. अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायचा. माझा थोडा जाडच झाला कारण माझा हात दुखतोय, त्यामुळं थोडा जाड जाडच कांदा तुम्ही जास्त जेवढा बारीक चिरताय तेवढा चिरून घ्यायचा. आणि हा कांद्याचा कठीण भाग असतो पाठीमागचा, तो काढून घ्यायचा. मी तुम्हाला बोललेली जिरे, धणे आणि मीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं, पण मी नाही घेतले तसे, मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतले. माझा ना छोटा खलबत्ता आहे तर त्याच्यात एवढे व्यवस्थित कुठले नाही जात, पण हे मिठामुळे आले मला कुटता चांगले. हा कांदा थोडा वेगळा करायचा असा हाताने, आणि ह्याच्यात हा सगळा मसाला घालायचा आहे. मिरची पण घालायची बारीक चिरलेली. आणि हे दाणे आहेत मक्याचे दाणे, ते आपल्याला एकच फक्त बटन असं फिरवायचं, बंद करायचं, एवढंच आपल्याला फिरवून घ्यायचे ते दाणे मिक्सरला. मी आता घेते ते हे सोललेले दाणे आता मिक्सरला फिरवून घेते. जास्त बारीक नाही करायचे, थोडे जाडसरच करायचे आपल्याला ते, त्यामुळे जास्त चव चांगली येते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. बघा, यात एकच फक्त बटन चालू करायचं, बंद करायचं, बस. ह्याच्यापेक्षा पण जाडसर असले तरी चालतील. माझं थोडं जरा जास्तच बारीक झालेलं आहे, ह्याच्यापेक्षा पण जाडसर असलं तरी चालेल.
हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आता ह्याच्यामध्ये ओवा घालायचा आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे. हे सगळं आपल्या चवीनुसारच, म्हणजे आपल्या आवडीनुसारच घालायचं आहे लाल तिखट वगैरे. हळद तर जेवढी गरज आहे तेवढीच घालायची हळद. हे सगळं पाणी जर लागलं तरच थोडंसं एक बारीक चमच्याने घ्यायचं, जास्त पाणी शक्यतो लागतच नाही ह्याच्यासाठी. आता लाल तिखट, हिंग वगैरे घालून घेते. ओवा पण घालायचा आहे आपल्याला. लाल मिरची पावडर घातलेली आहे, हळद घातलेली आहे. हे सगळं चवीनुसारच घालायचं, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे लाल तिखट तुम्ही वापरू शकता. हळद पण चवीनुसारच, हिंग घातलाय पाव चमचा, ओवा घालते. ओवा घालताना थोडं हातावर चोळूनच घालायचं आहे. बघू शकता आणखीन थोडं बेसन घेतलेलं आहे मी. चमच्याचं काही काम नाही, त्यामुळे चमच्याला ठेवते बाजूला. सगळं घालून घ्यायचं असं. या पद्धतीने पीठ झालं पाहिजे आपल्याला आपलं. तुम्ही बघू शकता जेव्हा जेव्हा बेसन घेते तुम्हाला पण माहिती असेल, बेसनचा कोणताही पदार्थ करताना बेसन सांडल्याशिवाय राहत नाही. बघा सांडतोच नेहमी ते, काही करायला घ्या किती त्याला जपून जपून ओतलं तरी सांड. टाकलेलं काढून घेते, नाहीतर ते करपतच जाईल तेलामध्ये. आता भजी करताना एकदम छोटे छोटेच करायचे आपल्याला, जास्त मोठे नाही करायचे, एकदम छोटे छोटे करायचे कॉर्नची भजी करताना. तुम्ही बघू शकता आता भजी चांगली छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपल्याला एक एक करून काढून घ्यायचे ते. मंद गॅसवर नाही तळायचे, कारण तेल जास्त शोषून घेतात भजी. उरलेल्या पिठाची पण भजी तयार करून घेतलेली आहेत, बघू शकता. एक वाटीमध्ये एवढी भजी झालीत आणि दोन कांदे. जर कांदा, बरेच लोक कांदा खात नाहीत भाजीमध्ये किंवा कांद्याची भजी पण खात नाहीत, कांदा खात नाहीत तेव्हा कांद्याची भजी पण खात नाहीत. त्यांनी नुसते मक्याचं बाकी सगळं साहित्य तेच घ्यायचं, मक्याचे दाणे घ्यायचे, फक्त त्यातनं कांदा बाजूला करायचा, म्हणजे टाकायचंच नाही, आणि फक्त त्या मक्याच्या दाण्याची भजी करायची. त्याची पण खूप छान टेस्टी लागतात भजी, मस्त लागतात एकदम. लहान मुलांना तर खूप आवडतं. थोडं तिखट त्या कमी टाकायचं लहान मुलं जर खाणार असतील तर. मिरची तर टाकायचीच नाही, कारण मिरची नाही खात. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झालेली आहे ते. बघा मी तुम्हाला आतून दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान भजी झालेत. दुसरं पण दाखवते.
तुम्ही बघू शकता दुसरे पण तळून झालेले आहेत, जे तळा तळण्यासाठी हे केले होते ते पण सगळे तळून झालेत आणि किती छान झाले बघा, कलर किती छान आला. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. त्या पाव ती हे पाव चटणी आणि ही कॉर्नची भजी नाश्त्याला खाऊ शकता. संध्याकाळी चहासोबत ही भजी खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्ही करून बघा आणि मला सांगा कमेंट्समध्ये ही भजी कशी, म्हणजे मी सांगितले तशी करा किंवा तुम तुमच्या पद्धतीचे असतील तर मला कमेंट्समध्ये पण सांगा. वेगळी काय नवीन तुमची पद्धत असेल तर, वेगळं नवीन काय जिन्नस वापरून करायचे असेल आणि त्याची चव पण वेगळी असेल तर मला पण सांगा. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीचं पण मी करू शकते असं मला कमेंट्समध्ये सांगा. गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आपली भजी तयार झालेली आहे. आता चार पाच वाजलेले आहे, त्यामुळे आपण चहासोबतच खायची ती भजी. तुम्हाला जर आवडली असेल कॉर्नची रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. आणि तुम्हाला दाखवते किती छान क्रिस्पी आहेत, थांबा दाखवते. असं मी केलं ना की आई मला म्हणते अन्नाला तसं करायचं नाही, अन्नाला तसं करायचं नाही. माझी आजी पण तशीच बोलायची. किती छान दिसतात. मिरच्या राहिल्या दाखवायच्या, मिरच्यांशिवाय तर भजीला चव नाही. हिरवी मिरची खूप छान चव येते, खरंच भारीच एकदम. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तुम्ही पण या भजी आणि चहा घ्यायला, भजी खायला या, चहा घ्यायला या, दोन्ही पण खा माझ्यासोबत. बाय, काळजी घ्या. बघा आपला गरम गरम चहा, आल्याचा चहा आहे आणि गरम गरम भजी. या तुम्ही पण खायला. किती छान दिसतात, खूप भारी दिसतात.